खेळा, खेळायचे चांगले डावपेच दाखवा. तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे चितपट कुस्तीची. पुन्हा दसरंग करण्याचा प्रयत्न. वा, नाही नाही, सोडायचं नाही. मी पुन्हा सांगतो तुम्हाला, थांबा एक दोन मिनिट, एक पहिला थांबा एक मिनिट ऐका. जो चितपट होईल, जो चितपट करेल, थाप मारल्याशिवाय कुस्ती सोडली जाणार नाही. थाप टाकल्याशिवाय कुस्ती सोडायची नाही. तुम्ही तुमचे पंच होऊ नका. पैलवानांनी फक्त खेळायचं काम करा. पंचांची भूमिका पंच करतायत. छान, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. चला खेळा, घ्या मध्ये. चला बाजूला याला विके पैलवान याला घ्या ना बाजूला, याला फिरवा. सर्व कुस्त्या कडकच होती. तुमच्यासाठी ग्रामस्थांनी चांगला इनाम ठेवलाय. पोत्यावर बसू नका, मागच्या बाजूला बसा. वा, सुंदर सुंदर लाईट डेकोरेशन, सुंदर मंडप व्यवस्था. पैलवानांचा इनाम देखील चांगला आहे. शेवट शेवटचे तीन मिनिट, आपल्याला पाच मिनिट वेळ दिला होता.
शेवटचे तीन मिनिट.
चला शेवटचे तीन मिनिट आपल्यासाठी आहे. डावपेच दाखवायचे, खेळा चांगला खेळताय. एक सुंदर कुस्ती, कडक कुस्ती पाहायला मिळते. वा, अतिशय सुंदर, चांगले कुस्तीगीर आहे. तोडीस तोड पैलवान लागलाय बा. सुंदर कुस्ती. भरत फुलमाळे आखाड्यामध्ये यायचं आपण. भरत फुलमाळे आखाड्यामध्ये या. भरत फुलमाळे विरुद्ध अनिल कोकणे, आपण आखाड्यामध्ये यायचंय. फक्त राऊंड मारा, फक्त राऊंड मारायला आतमध्ये यायचंय. आपण आल्याची उपस्थिती आम्हाला द्या. आपण आल्याची उपस्थिती आम्हाला द्यायचंय. आपण आखाड्यामध्ये यायचंय.
ग्रामस्थांना विनंती आहे, शांतता ठेवा. पुढे कुस्ती बघा, मोठी कुस्ती चालू आहे. आपापसात चर्चा करू नका, ही विनंती आहे. मोठी कुस्ती आहे बघा.
कुस्ती झटपट आणि चितपट करायचे. चला पहिला धरून बसायचं नाही, हालचाल करा, हालचाल करा, हालचाल करा. चला, वेळेचं बंधन आहे आपल्याला. उद्या चांगली कुस्ती आहे, उद्या.
तसेच ज्यांनी एकवीसशे रुपयाची देणगी दिले ते सतीश चव्हाण, आपण सुद्धा उपस्थित झाला.
चला, चांगले खेळले पहिला दोन्ही पण.
ग्रामस्थ.